श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घरातून गरिबी दूर करण्यासाठी 11 सर्वोत्तम उपाय. बऱ्याचदा लोकांनी असे वाटते की खूप मेहनत आणि प्रयत्न करूनही पैशाचे प्रवाह बंद आहे. कधीकधी तुम्हाला तुमच्या मेहनतीनुसार पैसे मिळत नाहीत किंवा येणारा पैसा अज्ञात मार्गाने बाहेर जातो आणि तुमची दुर्दशा कधीच संपत नाही. गरीब दूर करण्यासाठी उपयुक्त ठरू शकणारे काही उपायाबद्दल जाणून घेऊया. तुम्ही या गोष्टींना अंधश्रद्धा देखील म्हणू शकता, परंतु आपल्या संस्कृतीत तोतयाने युक्तीने देखील महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. गरीब दूर करण्यासाठी या उपायाबद्दल जाणून घ्या, पण त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावे असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. पहिली म्हणजे मित्रांनो, तुमचे घर व्यवस्थित स्वच्छ करा. असे मानले जाते की ज्या घरात स्वच्छता योग्य प्रकारे केली जात नाही तेथे गरिबी येत राहते. म्हणून जर तुमच्या घरातून स्वच्छता योग्य प्रकारे केली जात नसेल तर ती गरिबीला जन्म देते. म्हणून तुमच्या घरातील सर्व खोल्या योग्यरित्या स्वच्छ करणे खूप महत्त्वाचे आहे. सकाळी आणि संध्याकाळी तुमचे घर पूर्णपणे स्वच्छ करा. असे केल्याने घरातील गरिबी दूर होते. जर तुम्ही गरीब असाल तर तुमचे घर स्वच्छ ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. तरच ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. बहुतेक गरिबी लोक त्यांच्या घराच्या स्वच्छतेकडे लक्ष देत नाही, परंतु तुम्ही नेहमी तुमचे घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याशिवाय घर स्वच्छ ठेवणे देखील खूप महत्त्वाचे आहे, कारण जर घर स्वच्छ नसेल तर माशा बसतील आणि तुम्ही आजारी पडाल. दुसरे म्हणजे संध्याकाळी देवासमोर प्रार्थना करा. दिवा लावा. मित्रांनो, आज असे मानले जाते की ज्या घरातील संध्याकाळी देवासमोर दिवा लावला जातो त्या घरात गरिबी येत नाही. म्हणून जर तुम्हीही तुमच्या घरात पूजा करत नसाल तर आजपासून तुमच्या घरात पूजा करायला सुरुवात करा. असे केल्याने दारिद्र्य नष्ट होते आणि घरात धन येते. सहसा जेव्हा आपण आपल्या घरात दिवा लावत नाही आणि पूजा करत नाही तेव्हा नकारात्मक शक्ती आपल्या घरात राहू लागतात आणि एकदा त्यांनी घरात आपले स्थान निर्माण केले की त्यानंतर त्या घरात विधिवत प्रकारचे नुकसान करू लागतात. म्हणून आपल्या घरात दिवा ठेवा. दररोज पूजा करा आणि तूप किंवा तेलाचा दिवा लावा. तुम्ही कोणत्याही देवाची किंवा देवीची पूजा करू शकत नाही, पण त्याची पूजा तर करायलाच हवी. असे केल्याने घरात समस्या सुटतात. तिसरे, घरातील महिलांचा आदर करा. मित्रांनो, असे मानले जाते की ज्या घरात महिलांचा आदर केला जात नाही तेथे देवी लक्ष्मी वास करत नाही.
याचा अर्थ असा की अशी अनेक घरे आहेत जेथे पुरुष महिलांना मारहाण करतात. यामुळे संपत्ती कधी तेथे राहू शकत नाही. म्हणून जर तुमच्या घरात महिलांचा आदर केला जात नसेल तर तुमच्या घरात गरिबी कधी येणार नाही. जर तुमच्या घरात पत्नी, आई इत्यादी असतील तर तुम्हाला त्याचा आदर करायला शिकावे लागेल आणि त्यांच्यावर हात उचलू नये. बर, हे बऱ्याच प्रमाणात खरे वाटते, कारण मी पाहिले आहे की अनेक घरांमध्ये महिलांना मारहाण केला जातो आणि शेवटी तेथे सगळे उद्ध्वस्त होते. जर तुमची पत्नी चांगली असेल आणि तुम्ही फक्त तुमची सत्ता प्रस्थापित करण्यासाठी तुमच्यावर हात उचलत असाल तर तुम्ही चुकीचे काम करत आहोत. हे तुमच्यासाठी योग्य होणार नाही. दारू पिऊन बरेच लोक त्यांच्या पत्नींना मारहाण करतात. पैसे फक्त त्या घरातच राहतो जेथे महिलांचा आदर केला जातो आणि ज्या घरात महिलांवर अत्याचार होतात तेथे पैसा कधीच राहत नाही. क्रमांक 4, दही आणि मखान दान करा. मित्रांनो, जर तुम्हाला तुमची गरिबी दूर करायची असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी शुक्रवारी दही आणि मखान दान करा, कारण लक्ष्मींना पांढऱ्या गोष्टी खूप आवडतात, म्हणून तुम्ही पांढऱ्या गोष्टी दान करू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्हाला दही दान करायचे असेल तर तुम्ही तुमचा आदर करणाऱ्या व्यक्तीला दही देऊ शकता. त्यासोबतच तुम्ही मखान देखील दान करू शकता. हे सर्व तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. शुक्रवारी या सर्व वस्तूचे दान करणे खूप फायदेशीर आहे. घरातून गरिबी दूर करण्यासाठी 5 क्रमांकाचा मंत्र जप करा, चांगले आहे. मित्रांनो, जर तुमच्या घरात खूप आर्थिक संकट असेल आणि त्यामुळे घरात भांडणे होत असतील तर तुम्ही हा छोटासा प्रयोग करू शकता. हा एक चांगला प्रयोग आहे ज्यासाठी तुम्हाला जास्त मेहनत करण्याची गरज नाही. यासाठी तुम्हाला फक्त तुळशीचे 11 पाने घ्यायचे आहेत आणि हे काम तुम्हाला सोमवारी करायचे आहे. आता पाने तोडताना तुम्हाला तुमच्या मनातील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जप करत राहा. त्यानंतर पाने तुमच्या घरी आणा आणि वाळवा. त्यानंतर पुढच्या शनिवारी गहू घ्या, त्यात तुळशीचे पाने घाला आणि याशिवाय नागकेशराची जोडी आणि 100 ग्रॅम काळे चणे घाला आणि नंतर ते बारीक करा किंवा बारीक करा. त्यानंतर ते झाडाखाली ठेवा. घरी परतताना एखाद्या गरिबांना पैसे द्या. असे केल्याने तुमच्या घरातील आर्थिक संकट लवकर दूर होईल. अशा प्रकारे तुम्ही हा छोटासा टोटका बनवू शकता. हे केवळ तुमच्यासाठीच फायदेशीर ठरणार आहे नाही तर सहाव्या क्रमांकावर भगवान शिवाला बेलाचे पान अर्पण करा. मित्रांनो, जर तुमच्या घरात गरिबी किंवा आर्थिक संकट असेल तर तुम्ही श्रावण महिन्यात देखील हा छोटासा प्रयोग करू शकता. दररोज 108 बेलाच्या पानावर ओम नमः शिवाय हा मंत्र लिहा आणि त्यानंतर तुमच्या जवळच्या कोणत्याही शिवमंदिरात जा आणि त्यानंतर वरील मंत्राचा जप करत राहा आणि सर्व पाने एक एक करून शिवलिंगावर अर्पण करा. तुम्हाला हा प्रयोग 31 दिवस करावा लागेल. असे केल्याने तुमच्या घरातील आर्थिक संकट दूर होईल आणि तुमच्या घरातील गरिबी संपेल. घरात जास्त खर्च थांबवण्यासाठी सातवा उपाय. मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबातील कोणतेही सदस्य अनावश्यक खर्च करत असाल, ज्यामुळे घराची आर्थिक परिस्थिती बिघडत असेल तर तुम्ही हा प्रयोग करून पाहावा. तुम्ही एखादा गरीब व्यक्तीला त्यांच्या तिच्या हाताने शुभ मुहूर्तावर काही पैसे दान करू शकता. याशिवाय पुढील बुधवारी काही पैसे नपुसकांना दान करा. तुम्हाला हे 7 बुधवार करावे लागेल. त्यानंतर व्यक्ती आपोआप अनावश्यक खर्च थांबवेल. जे लोक खूप खर्च करतात त्यासाठी हा प्रयोग खूप फायदेशीर आहे. आपण असे बरेच लोक पाहिले आहेत, ते पाण्यासारखा पैसा खर्च करतात. तुम्ही हा प्रयोग पाहिल्यावर करू शकता, जर त्यांना या प्रयोगाबद्दल माहिती नसावी. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी आठवा क्रमांक उपाय. मित्रांनो, जर तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे आर्थिक अडचणी असेल तर तुम्ही हा उपाय करून पाहू शकता आणि जर तुम्हाला तुमच्या कामातील कोणत्याही प्रकारची अडचणी येत असेल तर तुम्ही हा उपाय करून पाहू शकता. हा एक अतिशय सोपा उपाय आहे. यामध्ये तुम्हाला फक्त एवढेच करायचे आहे की शुक्ल पक्षाच्या पहिल्या शनिवारी 11 जटा नारळ पाणी आणि 1.5 किलो पाणी घेऊन ते काळ्या कपड्यात बांधा आणि 1.5 किलो लाकडी कोळसा घेऊन ते काळ्या कपड्यात बांधा. 1.5 किलो हरभरा, 2 लाकडी कोळसा, 8 लोखंडी खिळे एक काळ्या कपड्यात बांधा आणि 1/4 ग्रॅम रंग, एक जोडी कपडे घ्या आणि काही जुने कपडे घाला आणि अंधारात स्वतःला झाका. त्यानंतर नदीकाठी जा, पश्चिमेकडे तोंड करा आणि तुमच्या उजव्या हातात एक नारळ धरा. नंतर तो नारळ तुमच्या डाव्या कानाला लावा आणि तुमच्या डोक्याच्या मागच्या बाजूने फिरवा. नंतर तो दोन्ही हाताने पाण्यात तरंगवा आणि तुमच्या मनात विचार करा की तुमचे आर्थिक संकट दूर झाले पाहिजे. नंतर सर्व नारळ एक एक करून पाण्यात तरंगावा. त्यानंतर तुम्ही आणलेल्या सर्व वस्तू एक एक करून पाण्यात तरंगवा आणि तुम्ही घातलेले कपडे तेथे सोडा, चप्पल देखील सोडा आणि तुम्ही सोबत घेतलेले इतर कपडे घाला. या प्रयोगामुळे तुम्हाला 8 फायदे होतील. तुम्हाला शनिवारी हे करावे लागेल. तुम्हाला पहिल्यांदा तुमचे कपडे आणि चप्पल काढावे लागेल. त्यानंतर रविवारी रात्री 12 वाजता उठून तुमच्या डोक्याच्या पुढच्या भागावर 7 वेळा नारळ फिरवावा आणि नंतर तो नदीत वाहून टाकावा. नंतर विचार करा की तुमचे आर्थिक संकट दूर होईल. त्यानंतर घरात प्रवेश करण्यापूर्वी तुमच्या हातपाय धुवावे.
परंतु या प्रयोगादरम्यान तुम्ही मागे वळून पाहू नये, अन्यथा हा प्रयोग यशस्वी होणार नाही. हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे, ज्यामध्ये तुम्हाला काहीतरी किंवा दुसरे पैसे खर्च करावे लागू शकतात, परंतु त्याचा परिणाम तुम्हाला नक्कीच मिळतील. क्रमांक 9, भगवा टिळक लावा. मित्रांनो, जर तुमच्या संपत्तीच्या मार्गात कोणत्याही प्रकारचे अडथळा असेल तर तुम्ही हे करून पाहू शकता. यासाठी शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी केशराचा टिळा लावा. हा एक चांगला उपाय आहे. असे केल्याने तुमच्या संपत्तीचे स्तोत्र उघडतील आणि घरातील आर्थिक नुकसान टाळण्यासाठी. क्रमांक 10 उपाय. मित्रांनो, जर तुमच्या घरातील आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही हा उपाय करून पाहू शकता. येथे आर्थिक नुकसान म्हणजेच तुम्ही कमवलेले पैसे गमावत आहोत, म्हणून तुम्ही हे करून पाहू शकता. यासाठी तुम्हाला हे करावे लागेल. म्हणजे शुक्रवारी रात्री अर्धा किलो हरभरा भिजवा. नंतर शनिवारी ते मोहरीच्या तेलात शिजवा आणि तुम्हाला ते 3 भाग करावे लागतील. त्यानंतर तुम्हाला पहिला भाग म्हशीला आणि दुसरा भाग कुष्ठरोग्यांना द्यावे लागेल. जर आजकाल कुष्ठरोगाचे रुग्ण सापडणे शक्य नाही. याशिवाय तिसरा भाग स्वतःहून काढा आणि नंतर तो चौका चौकात ठेवा. तुम्हाला हा उपाय सलग 7 दिवस करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला दिसेल की तुमच्या घरात पैशाची हानी संपेल. हा एक चांगला उपाय आहे जो तुम्ही करू शकता आणि जर तुम्ही शनीच्या महादशाखाली असाल तर तुम्हाला यातूनही बरेच फायदे मिळणार आहेत.